कोपरगाव तालुक्यातील चांदर वस्ती खिर्डी गणेश येथे तुळशी विवाह मोठ्या थाटात संपन्न झाले आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीची लग्न लावतात. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुक्यातील चांदर वस्ती खिर्डी गणेश या ठिकाणी भव्यदिव्य स्वरूपात फटाक्यांची आतिषबाजी करत ब्राह्मण वृंदांच्या मंत्रोच्चाराने तुळशी विवाह संपन्न झाला. यावेळी खिर्डी गणेश पंचक्रोशीतील ग्रामस्थ, चांदर वस्तीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करणे कुर्यांदयो मंगलम मधुपर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधान. इष्टदेवता चिंतन जय, कुलदेवता चिंतन जय, ग्रामदेवता चिंतन, शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. पाचवी लग्न शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. सातवी शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. नववे शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. एकादश शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. वराडी मंडळ एक चित्त शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. वाजंत्री मंडळ एक चित्त शुभमुहूर्त शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपतिदेवं स्मरामि.
वाड्या वस्तीवरील ग्रामस्थ एकत्र येण्यासाठी व त्यांच्या विचाराची देवाणघेवाण होण्यासाठी आम्ही हा अ, सार्वजनिक तुळशी विवाह या ठिकाणी संपन्न करत असतो. या अ, कार्यक्रमासाठी परमपूज्य गुरुवर्य रमेशगिरी महाराज यांचेही आशीर्वाद आम्हाला लाभले. त्याबद्दल अ, सर्व मित्र मंडळाच्या वतीने त्यांचाही खूप खूप अ, धन्यवाद व्यक्त करतो. आणि याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी अ, निलेश महाराज अ, अंचलगावकर यांचे प्रवचन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. त्यांचाही अ, आमच्या मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि बस.